हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे सकाळीच संकष्टी होती, तर मग त्यासाठी नाश्त्याला मी इथं फ्रूट्स वगैरे आणलेले होते, तेच कट करून घेतलेले होते. अगोदर हे सकाळी गेले तर यांना कट करून दिलं आणि मग त्यानंतर मग या दोघीही उठलेल्या होत्या, सिद्धू आणि वेदू. तर त्यांची ही आता परीक्षा वगैरे एक्झाम चालू आहेत, त्याच्यामुळे सकाळी लवकरच उठतात त्याही अभ्यासासाठी. तर मग त्यांनी आणि मीही त्यांच्यासोबत मस्त असा छानपैकी नाश्ता जो होता तो केलेला होता. तर नाश्ता वगैरे झाला आणि म्हटलं चला तुम्हाला मस्त छान अशी फुलं जी आहेत बाल्कनीतली ती दाखवून देऊयात आणि झाडंही दाखवून देऊयात. आता दोन दिवस झाले साफसफाईची व्हिडिओ होते आणि झाडांकडे लक्षही नव्हतं आणि फुलांची संख्या जी आहे ती एक फुल अजून त्या झाडावरती वाढलेलं होतं. मस्त छान वाटत आहेत. एका झाडाला अशी चार चार फुलं आलेली आहेत मस्त गुलाबाची. तर इतकी छान वाटत आहेत ना, तर काय सांगू, आणि मनाला इतका आनंद होतो ना, तर खूपच. तर चला झाडं वगैरे जी होती ती तुम्हाला दाखवली. आणि ज्यावेळेस खरंच आपण झाडांसाठी मेहनत घेतो, आपण लावलेलं असतं ना, अशी फुलं आली की मग आपल्याला छान वाटत असतं आणि तेही म्हणजे आपली बाल्कनीची शोभा जी आहे ना ती खूप वाढत असते यामुळे. तर झाडं वगैरे दाखवून झाली, घरातली छोटी मोठी बरीचशी कामं होती ती आवरून झाली. आणि स्वयंपाकाचा आज तर मला जास्त काही तामझाम नव्हतं, कारण एकच की उपवास होता. सकाळी यांना टिफिन वगैरे देऊन झालेला होता. मी आज टिफिनमध्ये ना सा साबुदाणे वगैरे काही बनवलेले नव्हते, केळीची भाकर जी आहे ना ती बनवलेली होती. तर त्याची रेसिपी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवेलच, पण त्याआधी म्हटलं स्वयंपाकाचा जास्त काही तामझाम आपल्याला नाही आहे. तर आणि किचन वगैरे जे आहे ना सगळं काही अगोदर क्लीन करून झालेलं आहे, फक्त तेवढा एकच पार्ट शिल्लक राहून गेलेला होता, ते म्हणजे फ्रीज. आणि कितीही आवराआवर केली तरी शेवटी राहूनच जातं किंवा सणवार येत असले तर आपली धावपळ जी आहे ती होतच असते. तरीसुद्धा म्हटलं चला आता पटकन फ्रीज जो आहे ना तो क्लीन करून घेऊयात आणि मग आपली किचनची जी सगळी साफसफाई आहे ना त्याचा अंत जो आहे तो करूयात. तर त्यासाठी मग अगोदर मी संपूर्ण फ्रीज आहे ना खाली करून घेतला. जवळजवळ म्हणजे गणपतीपासून फ्रीजची ना क्लिनिंग करून झालेलीच नव्हती. वरचेवर फक्त ज्यावेळेस भाजीपाला वगैरे आणायची ना वरचेवरती स्वच्छ करून घेत होती, पण डीप क्लिनिंग काही केलेलीच नव्हती. तर आज संपूर्ण डीप क्लिनिंग फ्रीजची जी ना करून घ्यायची होती, कारण बरंचसं काय काय आपण आणून आणून ठेवतो आणि मग नंतर जर आपलं पुढे पुढे ठेवत गेलो ना तर मागचं बऱ्याच वेळेला कधी कधी असं होतंही नाही. तर मग आणि खूप दिवस जर फ्रीजची स्वच्छता नाहीच केली तर वासही घाण येतो फ्रीजचा. त्याच्यामुळे मग वेळच्या वेळी पण फ्रीज स्वच्छ करणं खूप महत्त्वाचंच असतं. आणि शेवटी गुरुवार असल्यामुळे संपूर्ण भाजीपाला वगैरे जे आहे ना थोडाफार घेऊन आलेली होती मी बाहेरून. तर आता म्हटलं तो व्यवस्थित रचायच्या आधी फ्रीज स्वच्छ करून घेते, कारण एकदाच फ्रीज लावलं गेलं, सगळं सामान लावला गेला, परत इतकं सगळं काढा खाली करा वगैरे, त्यापेक्षा अगोदर संपूर्ण फ्रीज आहे तो क्लीन करून घेऊयात आणि मगच आपण भाजीपाला जो आहे ना तो त्याच्यामध्ये ठेवून देऊ. तर सगळे फ्रीजचे जे भांडे होते ना सगळे काही धुवायला आज काढून घेतलेले होते. आजूबाजूला ना कंस्ट्रक्शन वगैरे चालू आहेत किंवा कोणाचंही बिल्डिंगमध्ये पण आता कसं काही दिवाळी वगैरे असली काही असलं ना तर बरीचशी कामं लोकं घरामध्ये इंटेरियरचे करूनच घेतात. त्यामुळे ना मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये खूप आवाज येतो, तरी मी प्रयत्न करत असते की लवकरात लवकर करून होईल तर, पण दिवसभर काही ना काही चालूच असतं, त्यामुळे थोडाफार आवाज जो आहे ना बाहेरचा तो येतच असतो व्हिडिओमध्ये. तर प्लीज तेवढं समजून घ्या, कारण कितीही विंडो वगैरे बंद करून आपण व्हिडिओ मी व्हॉइस ओव्हर करायचा प्रयत्न करते ना तरीही थोडाफार आवाज व्हिडिओमध्ये बाहेरचा येतोच. तर असो इथं संपूर्ण फ्रीजमधलं जे काही आहे काढून ठेवलेलं ते सगळं काही धुवून घेत आहे. वरच्या साईडच्या मात्र जिथे पाणी वगैरे जमा होतं ना ते अगोदर मी क्लीन करून घेतलेलं होतं आईस बॉक्सच्या खाली, कारण फ्रीजमध्ये ना कधी कधी भरपूर प्रमाणामध्ये आईस तयार होऊन जातो. तर मी डी फ्रीजला न टाकता आता मी डायरेक्ट रात्रभर ना फ्रीजचं बटन बंद करून ठेवते. तर आता एका साईडला सगळं वाळवायला ठेवून दिलेलं आहे. भांडे वगैरे वाळवायचे म्हटले ना जागा खूप छान आहे, विंडोमध्ये भरपूर मोकळी जागा असते ना, त्याच्यामुळे पटकन पण फ्रीजची भांडे काही वाळवायची गरज पडत नाही. तसेच जरी ओलेच्या ओले लावून दिले ना तरी ते फ्रीज आपला चालू झाला की व्यवस्थित होऊन जातात, कारण आधीच तिथं थंडावा असतो त्यामुळे. तर अगोदर सगळं फ्रीज मी काय केलं, शॅम्पूच्या पाण्याने पुसून घेतलं. नाही तर मग कोणी कोणी सोडा वगैरे पण घालतं, निंबू किंवा सोडा डाग ज्याच्या फ्रीजला असतील त्याला, पण मी फक्त शॅम्पूचं पाणी करून घेतलं. त्याच्याने एक पाणी पुसून घेतलं, नंतर साधा आपल्या एका कापडाने पुसला आणि नंतर परत अजून एका कापडाने, असं तीन वेळा मी सगळं संपूर्ण फ्रीज होतं ना ते मस्त छान असं क्लीन करून घेतलेलं होतं आणि पुसून घेतलेलं होतं. आता संपूर्ण फ्रीज पुसून झाल्यानंतर मग आता सगळं जे सामान आहे ना ते फ्रीजमध्ये लावून देत आहे. भरपूर सारं सामान आपलं फ्रीजमध्ये भरलेलं असतं, कडधान्य वगैरे हे मी फ्रीजमध्ये ठेवते आणि बाहेर खूप सारा पसारा जो होता तो झालेला होता सगळ्या सामानाचा. तर आता एक एक करून इथं लावून देते. वेळेवर जर फ्रीज पण आपण स्वच्छ करत राहिलो तर छान स्वच्छ आणि मोकळं सुटसुटीत असं फ्रीज आहे ना ते आपलं दिसत असतं. नाही तर मग कुठली वस्तू कुठे जाते ते आपल्यालाच कळत नाही. तर मी तर भाजीपाला आणला म्हणजे ते संपला की लगेचच त्या दिवशीच संपूर्ण फ्रीज आहे ना वरचेवर का होईना थोडंफार क्लीन करून घेते, म्हणजे जास्त अडचण होत नाही किंवा आपण ज्या वस्तू ठेवलेल्या असतात त्याही आपल्या नजरेत पडतात किंवा त्या खराब न होता आपल्या उपयोगामध्ये येतात. तर हे आहे केळीचे, म्हणजे कच्ची केळी आहे ना ती क साल काढून कट करून ते वाळवून घेतलेलं होतं. तर त्या चकल्या करून घेतलेल्या होत्या, त्या वाळवून त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, एक बटाटा किसून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं, कारण केळी थोडी चिकट असते ना, त्यामुळे त्याला पाणी जास्त लागत नाही, नाहीतर मग पातळ होऊन जातं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बटाटा किसून न घेता उकडलेला बटाटा घेतला ना तरी पण चालतो, पण मी बटाटा इथं किसून घेतलेला होता, कारण एखादा बटाटा उकडायला ठेवायला त्याच्यापेक्षा मी किसूनच घालत असते, तसाही छान लागतो. आणि ही भाकरीची चव तर खरंच खूप छान लागते. आणि उपवासाच्या दिवशी मग आमच्या इकडे गावाकडे अशाच पद्धतीने मी बऱ्याचदा बनवते, पण तुमच्यासोबत काही शेअर केलेली नव्हती. पण आज म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया की केळीची भाकर आमच्या इकडे खानदेशात, तुम्ही जर तिकडचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल की तिकडे जळगाव साईडला केळीची भाकर आहे ती केली जाते. किंवा याचे ना आपण जसं घावणे म्हणा किंवा डोसे म्हणा ना, तसंही पातळ बॅटर करून तसंही आपण डोस्यांच्या तव्यावरती उतरवतो, तेही एखाद्या वेळेस करेल तेव्हाही तुम्हाला दाखवेलच. तर तसंही मुलांना अगदी पटकन दुपारच्या वेळेला म्हणा किंवा सकाळी नाश्त्याला बनवून दिला ना तरी आवडीने खातात मुलंही. करते मी बऱ्याचदा, एखाद्या वेळेस करेल तेव्हा दाखवते तुम्हाला. आज इतका वेळ नव्हता आणि पटकन म्हटलं एक भाकर जी आहे ना ती टाकून घ्यावी, तर त्यासाठी मी इथे केळीची भाकर जी होती ना ती मी इथे टाकून घेतलेली होती. पाणी लावलेलं आहे थोडंसं वरून आणि आता व्यवस्थित शेकून झाल्यानंतर परतवून घेत आहे. याला ना सहसा करून वरचा जो पोपडा वगैरे येतो ना तो कमी प्रमाणामध्ये येतो, कधी कधी येतो कधी येत नाही, पण आज छान आलेला होता पोपडा याला. सकाळी मी यांना दिला ना तेव्हा एवढा व्यवस्थित आलेला नव्हता. आणि थोडी ना कडकच शेकताना मी शेकते खालच्या बाजूने, कारण त्याच्यामुळे ना अजून जास्त छान लागते. आणि ही भाकर ना गरम गरम खायलाच खूप छान लागते, थंड झाल्यावर त्याच्यापेक्षा म्हणजे गरम खूप भारी लागते. त्याच्यामुळे पटकन ज्यावेळेस आपल्याला खायची असेल तेव्हाच बनवून अगदी पटकन जेवायला जे आहे ना म्हणजे प उपवास असला तर करून घ्यायची, उपवास असला तरीही छान आहे किंवा उपवासाच्या दिवशीही छान आहे. तर अशा पद्धतीने मग मी केळीची भाकर जी होती ना ती बनवून घेतलेली होती आणि त्याला पोपडा पण छान आलेला होता. आता शेंगदाण्याची चटणी जी होती ना ती बनवलेली होती मी याच्यासोबत खाण्यासाठी. तर शेंगदाण्याची चटणीमध्ये फक्त शेंगदाणे भाजून घेतलेले आणि लाल तिखट आणि थोडंसं मीठ घातलेलं होतं फक्त, आणि वरून थोडंसं तेल घालून मग ही जी आपली भाकर होती ना ती तयार झालेली होती खाण्यासाठी. तर उपवासाच्या दिवशी मस्त छान असा बेत जो होता तो ठरवलेला होता केळीची भाकर. तर आवडली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर दुपारी ना आम्ही गेलेलो होतो वेदूचा ड्रेस घेण्यासाठी. तुम्हाला सांगितलंच मी की मला उल्हासनगरला जायचं आहे, तर मी गजानन मार्केटला गेली होती.
तिथं बांगड्याही खूप छान छान होत्या आणि आवडल्या मला, तर मग मी घेतल्या पण. दाखवेल तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये की काय काय शॉपिंग तिथून मी केलेली होती. आणि इतकं जास्त मी शूट काही करू नाही शकली, कारण गर्दीनं खूप जास्त होती तिकडे म्हणून. तर तिला ड्रेस वगैरे घेतला, सिद्धीला वेदूला दोघांनाही ड्रेस घेतला. त्यानंतर थोडीफार दिवाळीची जी काही आपली शॉपिंग असते तीही करायची होती, तर ती करून घेतली. त्यानंतर मग घरी आल्यावर थोडा उशीरच झाला म्हणून दुसरं काही शेअर केलं नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.